आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार सीझन 3 प्रीत अशी ही भाग 86. बोला भुक्कड मॅडम आता. अभि तिला हॉटेलच्या ऐवजी जवळच असलेल्या डॉमिनोजमध्ये पिझ्झा खायला घेऊन आला होता आणि आल्यापासून मॅडम काहीच त्याच्याशी बोलत नव्हत्या. जेव्हा तिने पिझ्झाचा लास्ट बाईट खाल्ला तेव्हा त्याने तिला हुश करतच विचारलं, भैया, हे आकाश दंडवते प्रकरण तुला आधीच माहीत होते ना? पण त्यातही मॅडमने आधी तो लास्ट बाईट नीट खाऊन म्हणजे पचवून पाणी पिऊनच बोलायला लागल्या. आकाश दंडवते? त्याने जणू आपल्याला काही माहितीच नाही असं भासवून तेच नाव परत घेतले. तोच. सांग ना, तुला आधीच माहीत होतं ना? आता प्लीज खोटं बोलू नकोस माझ्याशी. आम्हालाही आजीने सर्व सांगितलं आहे, आकांक्षाने स्पष्ट सांगितले. आम्हाला म्हणजे? तुला आणि कुणाला? त्याने आश्चर्याने विचारले. म्हणजे मॉमला आणि आकाशलाही, तसं तिने स्पष्ट अजून केलं. ओ, मिसेस देशमुखांनाही समजलं का? त्याने तिरकसपणे म्हटलं. ही आजी पण ना, काहीच गोष्टी हिच्या पोटात राहत नाही. त्याने दातोट खातच पण हळूच म्हटलं, जे तिला ऐकायला येणार नाही असं. भैया, don't worry, Mom डॅडला काही बोलणार नाही, तिने त्याच्या हातावर आपला हात ठेवत त्याला दिलासा देत म्हटलं. आणि तू इतकं कॉन्फिडंटली कसं काय म्हणू शकते? तुला माहीत आहे ना चुटकी, याआधी आपल्या मॉमने कायम आपल्या मनाविरुद्धच केलं आहे म्हणून, डॅडला तिने कधीच विरोध केला नाही म्हणून, मग तरी तू कसं काय बोलू शकते? पण तो मात्र आपल्या मॉमवरचा राग आता तिच्यावर काढत म्हणाला, भैया, अरे कितीही चिडचिड, शांत हो बरं. तिने तसं हसून समोरचा ग्लास त्याच्या हातात देत म्हटलं, तूच आता म्हणायची राहिली होतीस. त्याने तो ग्लास तोंडाला लावत म्हटलं, भैया, तुझा मॉमवरचा राग मला समजू शकतो. जेव्हा तुला पैलवानसाठी आखाड्यात जायचं होतं तेव्हा मॉम तुझ्या बाजूने उभी राहिली नाही. डॅडचा विरोध होता म्हणून तिने तुलाही विरोधच केला आणि म्हणूनच तू आता तिचा रागराग करत आहे, हे मला माहीत नाही का? तिने तो पाणी पित आहे या संधीचा फायदा उठवत समजावत बोलली. तसं नाही चुटकी, म्हणजे फक्त हाच एकमेव डिसिजन माझा नाही तर ती कोणत्याच निर्णयात आपलं मत आपल्या लाडक्या नवऱ्यावर मांडते, मग ते कितीही चुकीचे का असेना. पण असं असं कसं आहे ना, डॅडना जे चुकीचं वाटतं तेच आपल्यासाठी बरोबर असू शकतं ना? मग तीही सर्व आपल्या डॅडला का सांगू शकत नाही? तो थोडा वेळ चिडूनच बोलत होता. आपल्या मॉमवर त्याला राग होता अगदी लहानपणापासूनच. लहान सहान गोष्टींसाठी सुद्धा या दोन पोरांना मनाला मुरड घालावी लागली होती आपल्या मॉम डॅडच्या हट्टापायी, विशेषतः डॅडच्या.
खरं तर ही दोन्ही मुलं घरातील याच वातावरणामुळे स्वतःलाच एका कोशात अडकून बसले होते, जे बाहेर पडायचे नावच घेत नव्हते. आणि मग त्याचा उद्रेक त्यांच्या अशा रागातून बाहेर पडत असे. अभि तर जाम चिडका चालला होता. आजी एकच अशी व्यक्ती होती घरात की तिच्यासमोर तो मोकळा व्हायचा आपल्या विचारांनी. पण नंतर नंतर तर जसं जसं मोठा होत गेला तसं त्याने व्यक्त होणं सोडून दिलं आजीसमोर, की तिला त्रास होऊ नये म्हणून. पण रणवीर आणि त्यांची फॅमिली आली त्यांच्या आयुष्यात तेव्हा कुठे जाऊन या दोन मुलांना कुटुंब म्हणजे नक्की काय असतं हे समजायला लागलं. अभिच्या आयुष्यात केतकीने शिरकाव केला तसा तोही हळूहळू बदलू लागला. आपल्या निजी गोष्टीत तिलाही सहभागी करून घ्यायचं असतं हे त्याला कळू लागलं. श्री व केतनचं केतकीवर असलेलं प्रेम, त्या तिघांमध्ये असलेला बॉन्ड पाहून तोही आधीच असलेल्या आपल्या लाडक्या आकांक्षाला अजून डोळ्यांच्या पापण्यांवर ठेवू लागला. तिच्याशी तो तसा व्यक्त होत होता आधी, तसा आताही परत व्हायला लागला होता. भैया, अरे शांत हो ना, आधी माझं नीट ऐकून तर घे ना, तिने त्याचा हात परत घट्ट पकडून म्हटलं. अरे खरं तर श्रीशी लग्न व्हावं ही मॉमची इच्छा होती अगदी पहिल्यापासून. श्रींना मी बघायच्या आधीपासूनच. राजश्री आई आणि आपल्या मॉम चांगल्या मैत्रिणी आहेत हे तुला माहीत आहे ना? हो, सगळं माहीत आहे. पण तू सध्या हे विसरत आहेस की हे स्थळ सुद्धा तुझ्या मैत्री पण तू सध्या हे विसरत आहेस की हे स्थळ सुद्धा तिच्या मैत्रिणीच्याच मुलाचंच आहे, ज्याला आपले डॅड फोर्स करत आहेत. आणि परत एकदा तुझी ती so called mom Mister Deshmukh यांनाच होकार देणार, त्यांचाच निर्णय स्वीकारणार. बघ तू, मार्क माय वर्ड. तो दात विचकत बोलत होता. तशी आता आकांक्षाही विचारात पडली, कारण हे कितीही नाही म्हटलं तरी खरंच होतं की त्यांची मॉम डॅडला नाराज नाही करणार. हे छुटकी, तोही आता आपल्या स्टेशनमध्ये असताना त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. इतका वेळ कॉन्फिडन्स असल्याने खुललेली त्याची बहीण आता निराश होऊन तोंड पाडून ती बसली होती, जे त्याचं त्यालाच राहवलं नाही. तू टेन्शन घेऊ नकोस. हे बघ, मला माहीत आहे की तुझं श्री जिजूंवर किती प्रेम आहे ते, आणि त्यांचंही तुझ्यावर. शिवाय आपली फॅमिली नसली तुझ्या बाजूने तरी श्रीची फॅमिली तुझ्याच बाजूने असणार आहे. ते तुला पळवून आणतील या देशमुखवाड्यातून, पण लग्न तुझं श्रीशीच होईल, मी हमी देतो. तो तिला डोळ्यांनी समजावत असते. Thank you भैया, ती थोडंसं रिलॅक्स होत बोलते. भैया, एक विचारू? एक पॉज घेऊन बोलतेस ती, कारण त्यानंतर दोघे 5 ते 7 मिनिटं शांत असतात, ज्यात अभि फक्त मोबाईलकडे बघत असतो, जणू कुणाच्या तरी तो मेसेजची किंवा कॉलची वाट पाहत असावा.
हा बोल ना, मोबाईलमध्येच बघत तो तिला म्हणतो. तुझं कधी त्या योगितावर प्रेम होतं? ती जरा बिचकतच विचारते. कितीही झालं तरी तो मोठा होता आणि त्याला असं डायरेक्ट विचारणं बरोबर वाटत नव्हतं. शिवाय त्याच्या लाईफमध्ये इतर कोणी इंटरफेअर केलेलं आवडत नाही हे तिला काही माहीत नव्हतं का? काय? काय म्हणालीस तू आत्ता? त्याला शॉक लागला होता ते ऐकूनच. हेच की तू याआधी योगिता नावाच्या मुलीच्या प्रेमात होतास काय? केतकीच्या आधी? तिने आता सगळा आपला धीर एकटवून शेवटी परत तोच प्रश्न विचारला. योगिता? तिच्याबद्दल तुला काय माहीत? आणि कोणी सांगितले तुला हे असलं काही? त्याने निर्विकार चेहऱ्याने विचारले, जे तिनेही टिपले की तिचं नाव ऐकूनच ना त्याला राग आला ना आनंद झाल्याचं काहीच लक्षणं दिसलं नाही. ते सगळं सोड ना तू, पण मला खरं काय ते सांग ना. तू तिच्यावर प्रेम करत होतास का जेव्हा तू 11वीला तिला पहिल्यांदा भेटला होता तेव्हा? तिने मात्र आपला हट्ट सोडला नाही. आता हे काय नवीन? ही खोटी माहिती तुला देतंय कोण? पण आता मात्र ते ऐकून तो चिडला होता. तसं तिला हुश झालं. कमीत कमी तसं काही नसेल हे जे तिलाही वाटत होतं ते आता पूर्णपणे कन्फर्म झालं होतं. अगं बोल ना, कोण म्हणाला तुला असं? त्याने आता परत तिला विचारला. ओ, ती योगिता भेटली होती का? त्याने साशंक नजरेने पाहत विचारलं. हो, म्हणजे ती मला भेटली नाही. ॲक्च्युली ती. तसं तिने त्याला होकार भरला, पण परत सांगता सांगता थांबली. काय लावलं आहे ॲक्च्युली ती वगैरे? जे काही आहे ते पटकन सांग बरं आकांक्षा. मला माहीत आहे आज तू मला बाहेर याच कारणासाठी घेऊन आली आहे. हे आकाश वगैरे त्या विषयाला कसा हात घालायचा असा विचार करत असतानाचा हा विषय काढून जाळं टाकण्याचा प्रयत्न चालू होता तुझा. त्याने तिला बरोबर ओळखलं होतं. अर्थात भाऊ बहीण होते, एवढं तर एकमेकांना ओळखतीलच ना? हो, बरोबर आहे तुझं. अरे ती आज लंच टायमिंगला कॅन्टीनला आली होती केतूला भेटायला. अनायसे मीही तिथे होते आणि म्हणूनच मला काही गोष्टी समजल्या. पण भैया, तिच्या बोलण्यावर माझा आणि अगदी आपल्या केतूचाही विश्वास नाही बरं का. पण बस, केतूला वाटतं की तू सत्य तुझ्या बाजूचं सांगावं. तिने आता सर्व गोष्टी त्याच्यापाशी उघडल्या, ज्या सांगण्यासाठीच ती आता त्याला बाहेर घेऊन आली होती.
भैया, हे असं असं सगळं तिने आम्हाला सांगितलं आहे. आकांक्षाने अभिला अगदी सुरुवातीपासून जे जे योगिता म्हणाले तिथपासून ते त्यावर योगिता गेल्यानंतर केतू तिला जे काही बोलले ते सगळं काही सांगून टाकलं. तसं त्याने हुंकार भरला. तरीच ती इतकी मगाशी रागावून पाहत होती मला. आणि आणि बहुतेक, तो बोलता बोलता थांबला. त्याला उठता कुठे जाऊन अचानक सगळं वातावरण चेंज का झालं ते लक्षात आलं. आणि बहुतेक काय भैया? तिनेही त्याला कुतूहलाने विचारलं. अगं आकांक्षा, म्हणजे बहुतेक हेच कारण आहे ट्रिपला न यायचं तिचं, त्याने तिच्याकडे बघत म्हटलं. ट्रिपला? नाही रे भैया, इथे तुझा गैरसमज होतोय. हा म्हणजे हे सत्य आहे की ती तुझ्यावर रागवली आहे, कारण तू कालपासून म्हणजे ती योगिता आल्यापासून नीट एक शब्दही तिच्याशी बोलला नाही म्हणून. तिचीही इच्छा आहे हे काय जे योगिता प्रकरण आहे ते तू स्वतः सांगावंस तिला. पण म्हणून ट्रिपला नाही येण्याचं कारण हे मुळीच नाही हं, आकांक्षाने खोल विचार करत म्हटलं. हो ग, मलाही कळते तिला माझ्याकडून काय अपेक्षा आहे. मी तिला सकाळी सांगणारही होतो, जेव्हा त्या त्या नालायक मुलीने, शी, नावही आता तर तिचं घेऊ वाटत नाही, पण त्या मुलीने जेव्हा तो कॅन्टीनमध्ये सगळ्यांसमोर तमाशा केला ना, तेव्हाच मला जायचं होतं तिला हे सर्व क्लिअर करायला. पण नेमकं आजीने आकाशबद्दल बोलवायला घरी बोलावलं आणि मला ते काही टाळता आलं नाही. मी विचार केला होता की घरून आलं की तिला बाहेर घेऊन जावं, पण इथे कॉलेजमध्ये आलो तर. त्याला आता ती सरांशी बोलताना अधूनमधून त्याच्याकडे पाहत असलेली नजर आठवत होती. काय काय झालं? मला सर्व क्लिअर सांग, कारण मीही सकाळी नव्हते. तसंच आकांक्षाने आता जरा घाबरूनच म्हटलं. म्हणूनच त्याने तिला सकाळपासून जे काही झालं ते अगदी डिटेल्स दिलं. सरांचं आणि श्रीबद्दलचं बोलणंही सांगितलं की तिने इन्चार्ज घ्यायलाही नकार दिला आहे म्हणून. ओ, मग तू म्हणत आहेस तेच कारण असावं तिचं ट्रिपला न येण्याचं. पण मला आणि सरांना तिने असं खोटंच का सांगितलं की श्री येणार आहे म्हणून ती घरी जात आहे? तिने प्रश्नार्थक नजरेने त्याला पाहत विचारलं. काय? ती घरी जाते? पण कधी, कसं आणि तुला कोणी सांगितलं? तो आता हे सर्व ऐकून हैराण झाला. इतकं काही घडलं त्यातला एक शब्द केतूने आपल्याला अजून सांगितलं नाही. ना ती घरी जाते असंही सांगितलं नाही तेच ह्याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. इतका वेळ त्याला आपला राग, आपला अहंकार मोठा आहे असंच वाटत होतं. पण ते सगळं खोटं होतं, कारण मॅडमचा राग, मॅडमचा अहंकार आता त्याला आपल्यापेक्षा मोठा आहे असं दिसत होतं.
हो, पण श्री खरंच उद्या येत आहेत? आता आकांक्षा एकाच प्रश्नावर अडली होती. नाही, म्हणजे कालच आजीला फोन आला होता तेव्हा आजीला जीजू तसे काही बोलले नाही. उलट महिन्यानी येणार आहे तेव्हा भेटतो असं आजीला म्हणाले. मला आजी आज दुपारीच बोलली, म्हणूनच तुला म्हणालो ना मगाशी हॉस्टेल गेटवर तसं. जर ते उद्याच येणार असते तर तसं बोलले असते स्पष्ट. तोही आता कन्फ्यूज होतो. तेही आहे. पण आता रे भैया, तीही गोंधळून गेली. केतू खोटं बोलून चालली आहे हे समजत होतं, पण तिला अडवायचं कसं हे कळत नव्हतं. आता काय? हाच प्रश्न मलाही पडला आहे छुटकी. ती खोटं बोलून जात आहे आणि त्याला कारण मीच आहे हे नक्की. पण तिला अडवायचं कसं? तो विचार करू लागला आणि डोक्यात एकच विचार घुमला. आयडिया. हे सर्व आपण रणवीर काकाच्या कानावर घातलं तर? त्याने डोळे मिचकावत म्हटलं. मलाही आता एकच मार्ग दिसतोय. पण पण म्हणजे तू तिच्या घरी सांगून टाकणार की तुमच्या दोघांच्या प्रेमाबद्दल? तिने आश्चर्याने विचारले. नाही, असं काही नाही. म्हणजे मी नाही सांगणार रणवीर काकांना, त्याने यावर हसून म्हटलं. मग कोण सांगणार? तिला मात्र प्रश्न पडला. छुटकी, अजून इथे कोणी आहे का आपल्या दोघांशिवाय? त्याने हसून म्हटलं तसं तिने मान नकारात्मक हलवली. मग आता जर मी नाही तर मग दुसरं कोण असणार ती व्यक्ती? त्याने सहज कोडं तिचं उलगडावं तसं चेहऱ्यावर भाव आणत म्हटलं. तसं तिने पटकन नकारात मान हलवली की मी नाही भैया. छुटकी प्लीज प्लीज आपल्या भैयासाठी हे नाही करणार का? अगं मी केला असता, पण मला खरं सगळं सांगावं लागेल आमच्या रिलेशनशिपबद्दल, तेही तिच्या मनाविरुद्ध. आणि उद्या जर तुझ्या मैत्रिणीला कळालं ना की मी आधीच म्हणजे मी तिच्या घरच्यांशी बोललो आहे या विषयावर, तर अजून नाराज होईल ती माझ्यावर. आधीच नातं तिने होल्ड केलं आहे. माझ्याशी नीट बोलायला काय, साधं बघायलाही तयार नाही ग. आणि तिचं असं रुक्ष वागणं मला सहन होत नाही. तो खूपच इमोशनल झाला होता, जे आकांक्षासाठी नवीन होतं. भैया भैया, अरे तू तर खूपच हळवा झालास की तिला घेऊन. तिलाही त्यामुळे वाईट वाटतं. ओके रिलॅक्स, मी बोलते रणवीर काकांशी, पण तू आधी शांत हो आणि काही असं होल्ड वगैरे होणार नाही तुमचं रिलेशनशिप. बस ती नाराज आहे तुझ्यावर, पण मला माहीत आहे तिचे सगळे गैरसमज जे त्या नालायक योगिताने केलेत ते एकदा दूर झाले की ती स्वतःच येईल सॉरी बोलायला. बस काही वेळ दे. ती त्याची पाठ थोपटते तसा तो शांत होतो. मग ती लगेच आधी श्रीला कॉल करते, जिथून कन्फर्म होतं की तू उद्या नाही तर महिनाभराने येणार आहे. त्यामुळे केतू खोटं बोलत आहे हे स्पष्ट होतं.
हॅलो रणवीर काका. पण तरीही रणवीरच्या मदतीने तिला ट्रिपला यायला भाग पाडायचं असं ठरवूनच ती अभिसमोर कॉल करते. मी आकांक्षा बोलते. ती पुढे बोलते. हां बोला ना सुनबाई, काय म्हणताय? रणवीर जस्ट केतकीशी बोलून झाल्यानंतर भाऊक झाला असल्याने फ्रेश होऊन आलाच होता की त्याला आकांक्षाचा कॉल येतो. कशी आहेस बाळ? आणि तुझा अभिदादा कसा आहे? तो हसून तिची चौकशी करतो. हो काका, सर्व इकडे ठीक आहे. तुम्ही सर्व कसे आहात? ती नम्रपणे त्याला विचारते. हो, आम्हीही ठीक आहोत, तो हसून म्हणतो. अगं हो, मला आत्ताच केतू सांगत होती की तू ट्रिपला चालली आहेस म्हणून, पण केतू मात्र इकडे येत आहे. त्याने तिला विचारलं. हो काका, ॲक्च्युली तेच सांगण्यासाठी मी फोन केला होता. आता रणवीरनेच विषय काढला हे पाहून तिला हायसं वाटतं. बेटा, खरं तर मला हे तिचं वागणं अजिबात पटत नाही. मी तिला समजावूनही सांगितलं की आत्ताच हे वय आहे फिरण्याचं, मित्रमैत्रिणींबरोबर मजा मस्ती करायचं. पण अगं ती हटूनच बसली आहे की तिला इकडे यायचं आहे म्हणून. का तर तिला माझी आठवण येते म्हणे. पण अगं श्री येणार आहे महिनाभरानंतर, तेव्हा तीही येणारच आहे की. किती समजावलं आत्ता तिला, पण ती ऐकायलाच तयार नाही. शेवटी मी ये म्हणालो तिला. त्याने आपल्या बोलक्या स्वभावामुळे एका दमात त्याचं आणि केतूचं बोलणं तिच्या कानावर घेतलं. हो काका, ॲक्च्युली ना तिचं माझं थोडं भांडण झालं आहे आणि म्हणूनच तिने हा निर्णय घेतला आहे. आणि तिने खोटं सांगितलं आहे की श्री येत आहे म्हणून, ती ट्रिपला येणार नाही असं आमच्या प्रिन्सिपॉलला. मग आकांक्षा तरी कुठं थांबते? तिने खरं भांडण न सांगता थोडं खोटं सांगून बाकीचं त्याच्या कानावर घातलं जे खरं झालं होतं. ओ, तरीच म्हटलं ही जायला का नको म्हणते, आणि त्यात श्री येतं असं खोटंही बोलली आहे, तो विचार करत म्हणाला. पण डोंट वरी सुनबाई, ती तुझ्याबरोबर परवा ट्रिपला येते. मी तिला इकडे येऊच देणार नाही. तू नको काळजी करू, मी बघतो आता काय करायचं ते. बरं ठेवू आता फोन, तो विचार करत म्हणाला. हो काका, thank you आणि गुड नाईट, हसून तिने म्हटलं आणि आपल्या अभिभैयाला काम झाल्याचं सांगितलं थम्सअप दाखवून. तसं कुठे आता अभिही रिलॅक्स झाला. पण भैया, योगिता जे म्हणत आहे ते खरं आहे का? ऐश्वर्या आणि तुझ्याबद्दलही? तिने जाता जाता गुगली प्रश्न टाकलाच. काय वाटतंय, योगिता आणि अभिचं काही आहे? ऐश्वर्या आणि अभिमध्ये काही होतं का? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा सीझन 3. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.